WaqfBoard दुरुस्ती विधेयक नुकतेच लोकसभेत मांडण्यात आलं, जे बाह्य विरोधानंतर JPCकडे म्हणजे संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आले. हे विधेयक सादर करताना केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी तमिळनाडूतील तिरुचिरापल्ली येथील तिरुचेंदुराईचं एक उदाहरण दिलं होतं, जिथे संपूर्ण गाव हे वक्फ बोर्डाने आपली मालमत्ता म्हणून घोषित केले, ज्या ठिकाणचे गावकरी आपली जमीनही विकू शकत नाहीत. काय आहे हे नेमकं प्रकरण? राज्यातही अशा घटना घडतायत का? बहुप्रतीक्षित waqf board दुरुस्ती विधेयक येऊनही केवळ मतपेढीच्या राजकारणासाठी कोण याच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न करते, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. इंडिया टुडे वृत्तसंस्थेने याबाबत एक ग्राउंड रिपोर्ट तयार केलाय. Tiruchendurai गावात राहणारे राजगोपाल यांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी सुमारे 1 एकर जमीन विकण्याची प्रक्रिया ही सुरू केली होती. तेव्हा त्यांना जमीन विकण्यासाठी चेन्नई येथील वक्फ बोर्डाच्या कार्यालयातून ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC घ्यावी लागेल असं सांगण्यात आलं. त्या दिवसापासून सर्व गावकरी हे चिंतेत आहेत. Tamilnadu वक्फ बोर्डाचे प्रमुख अब्दुल रहमान यांनी दावा केला आहे की या गावात वक्फ बोर्डाची 430 एकर जमीन आहे, त्यात काही मंदिरांचाही समावेश आहे. राजाराज चौल यांच्या बहिणीने हे मंदिर बांधलं होतं, याचे पुरावे मंदिरात सापडतील. वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणावर सध्या भाष्य करण्यास नकार दिल्याचे दिसतंय. पाटणा जिल्ह्यातील एका हिंदू गावावर वक्फ बोर्डाने दावा केला होता. मात्र पाटणा उच्च न्यायालयाने जेव्हा वक्फ बोर्डाकडून कागदपत्रे मागितली तेव्हा त्यांना ती अस्तित्वात नसल्याचं वक्फ बोर्डाने सांगितलं. त्यामुळे न्यायालयाने waqf आदेशालाही स्थगिती दिली होती. राज्यातही सध्या मतपेढीचे राजकारण होत असून अल्पसंख्याकांचं उदात्तीकरण होताना आता दिसतंय. ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी चक्क वक्फ बोर्डाच्या जमिनींचेही समर्थन करण्यास सुरुवात केली आहे. आज रेल्वे आणि लष्करानंतर वक्फ बोर्डाकडे देशातील तिसऱ्या क्रमांकाची जमिनीची मालकी आहे. वक्फ बोर्डाकडे सुमारे 9.5 लाख एकर इतकी जमीन आहे. श्रीराम जन्मभूमीच्या जागेवर रुग्णालय उभे करण्याची सूचना करणाऱ्या कथित सेक्युलर मंडळींपैकी एकानेही वक्फ बोर्डाच्या जागेवर रुग्णालये किंवा शैक्षणिक संस्था उभ्या करण्याची सूचना आजवर कधीही केल्याचं ऐकण्यात आलं नाही. संसदेत वक्फ बोर्डाचे विधेयक सादर झाले तेव्हा उबाठा गटाचा एकही खासदार सभागृहात उपस्थित नव्हता. त्यामुळे या विधेयकावर उबाठा सेनेची भूमिका नेमकी काय आहे तेही गुलदस्त्यातच आहे. देशातील waqf कायद्यामुळे देशात मुस्लिमांची संख्या ही 13% असूनही तिसरी सर्वात मोठी मालमत्ता ही वक्फचीच आहे. Tamilnadu द्रमुकचं सरकार आहे, तेथील 33,000 मंदिरांवर सरकारचं थेट नियंत्रण आहे आणि त्यांचे खासदार संसदेत विधेयकास लोकशाही विरोधी म्हणून म्हणतायत. जर Tamilnadu सरकार हिंदू मंदिरांवर नियंत्रण ठेवू शकतं तर सरकार हे waqf का नियंत्रित करू शकत नाही याचंही उत्तर मिळत नाहीये.
WaqfBoard कायद्यातील तरतुदींचा आधार घेऊन प्रामुख्याने वनवासी भागांमध्ये वनवासी नागरिकांच्या जमिनींवर हक्क सांगतो. तशी नोटीसही वनवासी नागरिकांना पाठवली जाते. त्यानंतर वनवासी नागरिकांना इस्लाम स्वीकारला तरच तुझी जमीन तुला परत मिळेल असंही सांगितलं जातं. हा प्रकार महाराष्ट्र, छत्तीसगड, झारखंड या राज्यातील वनवासी भागात मोठ्या प्रमाणात घडत असल्याचा वकील अश्विनी उपाध्याय यांनी दावा केलाय. वक्फ बोर्डास अमर्याद अधिकार देण्याचे हे काम काँग्रेस सरकारनेच केलं होतं. या दोन ऐतिहासिक चुकांपैकी वक्फची चूक सुधारण्याची प्रक्रिया ही मोदी सरकारच्या काळात आता सुरू झाली आहे. सध्या विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलंय. साधारणपणे हिवाळी अधिवेशनात समितीचा अहवाल हा येईल आणि हे विधेयक चर्चेसाठी परत येईल. त्यासाठी सरकारकडे साधारण 2 ते 2.5 महिन्यांचा कालावधी आहे. या काळात waqf कायद्यातील सुधारणा कशा आवश्यक आहेत, त्यामुळे देशाला कसा लाभ होईल आणि मुस्लिमांसाठी देखील ते कसे गरजेचे आहे, हे विविध मार्गांचा अवलंब करून पटवून देणे आता आवश्यक आहे, जेणेकरून या विषयावर समाजातही सकारात्मक मत निर्माण होईल. कारण अशा प्रकारचे कायदे आणताना त्यावर केवळ संसदेतच नव्हे तर समाजातही चर्चा, वाद, संवाद हे होणे गरजेचे आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.